अकरा वर्षाच्या आमदारकीचा हिशोब परिचारकांनी विचारूच नये, कारण नानांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये कामं केलेत म्हणून तर त्यांची हायट्रिक झालेली आहे. मुळात परिचारक जनतेतून निवडूनच येऊ शकत नाहीत हे त्यांना देखील माहित आहे. परिचारकांचं महिलांबद्दल काय मत आहे हे अख्ख्या देशानं बघितलंय. इथं माझ्या मायमाउल्यांना माझं आव्हान आहे की हा व्यक्ती जर आपल्या दारात मत मागायला आला तर त्याला कुणीही मतदान करू नका. अख्ख्या संबंध स्त्रीवरती, स्त्रीच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचं काम या परिचारकांनी केलं. ही जी इलेक्शन आहे नगराध्यक्ष पदाची ती कुठेतरी परिचारक भगीरथ भालके किंवा लक्ष्मण शिरसट यांची नाही, ही इलेक्शन आहे प्रणिता भालके आणि आदरणीय श्यामलताई शिरसट यांची ही इलेक्शन आहे. भालके परिवाराने कधीच कुठल्याही घटकाचं काम करत असताना नुकसान केलेलं नाही. गेली दहा वर्ष या सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचून त्याच्या अडीअडचणी अगोदर समजून घेतलेल्या आहेत आणि ती कामं केली. नाना इथं होते त्यावेळेस त्यांनी प्रत्येक अधिकाऱ्याला दारोदारी नेऊन समोरच्या व्यक्तीचे कामं करण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्याकडून तर कुठली अडवणूक जनतेची कधीच होणार नाही. समाजामध्ये काम करत असताना हार जीत ही कुठेतरी बाजूला ठेवून मला काम करायचंय, कुणासाठी करायचंय, तर नानांनी जी सर्वसामान्य लोक माझ्यासोबत कमवून दिलेले आहेत त्या प्रत्येकाच्या सुखदुःखात जाऊन तिथं त्यांना त्यांच्या अडीअडचणीला मला त्यांनी मला आवाज दिल्यावर तिथं पोहोचायचं काम मी केलेलं आहे. एकरातल्या लोकांना ज्यावेळेस वारीच्या काळामध्ये तिथं बसू दिलं जात नव्हतं त्यावेळेस विरोधक कोणी तिथं त्यांच्या दुःख जाणून घ्यायला आले नव्हते, पण प्रणिता भालके एक सर्वसामान्यांचा कार्यकर्ता म्हणून मी तिथं होते. खरं तर माझ्याकडे ती लिस्टच आहे त्या कामाची, जी लिस्ट मी सोबत घेऊन फिरत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते संत गाडगे बाबा चौकापर्यंतचा रस्ता असू द्या, बाई राऊळ ते माळी वस्तीचा चौकचा रस्ता असू द्या, न्यायाधीश बंगला मार्केट यार्ड ते केबीपी कॉलेजचा चौकाचा रस्ता असू द्या. नगराध्यक्ष पदावर ज्यावेळेस मी जाईल त्यावेळेस मी माझ आईच्या भूमिकेत असणार आहे आणि माझं एवढंच सांगणं आहे की ज्यावेळेस मी नगराध्यक्ष होईल त्यावेळेस सर्वसामान्य लोकांना उलट त्यांचेही काहीतरी नगरसेवक येतील त्यांनाही माझेच म्हणून मला काम करावं लागणार आहे. विकासाचं विजन घेऊन समोरच्या व्यक्तीनं माझ्यासोबत उतरावं हेच मी वेळोवेळी त्यांना आव्हान करत आहे आलेले आहे. खरं तर कुठं तर तालुक्याचा विकास व्हावा, धूळमुक्त पंढरपूर व्हावं, खड्डेमुक्त पंढरपूर व्हावं. आजारी पडलेल्या लेकराला नगरपालिकेच्या दवाखान्यात न्यायची सुद्धा सोय राहिली नाही. त्या दवाखान्याची अवस्था तुम्ही तिथं जाऊन बघा, अतिशय वाईट अशी अवस्था आहे.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दर्शको, पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी अक्षरशः जोरात सुरू आहे. खरं तर इथं भारतीय जनता पार्टी विरुद्ध तीर्थक्षेत्र आघाडी अशा पद्धतीची ही निवडणूक आहे. भालके परिवारातून थेट प्रणिता भालके इथं नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि दुसऱ्या बाजूला श्यामलताई शिरसट या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरच्या उमेदवार आहेत. त्या खरं तर वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन आता हळूहळू प्रचाराला सुरुवात झाली आहे. पलीकडच्या बाजूला चिन्ह मिळाले, त्यामुळे तिकडं त्या ठिकाणी प्रचाराला वेग आला. इकडे देखील आज रिक्षाची पूजा इथं त्या ठिकाणी केली आहे. कुठेतरी या शहरामधला मोठ्या संबंध जो रिक्षा चालक वर्ग आहे तो रिक्षा चालक वर्ग सातत्यानं भालके कुटुंबाच्या सोबत असल्याचं अनेक वेळा दिसते. कारण ज्यावेळेला मध्यंतरी देखील एक प्रसंग आला होता त्यावेळेला रिक्षा चालकाच्या परवान्याच्या संदर्भानं भगीरथ भालके रस्त्यावर उतरले होते. ही सगळी काही जी एकूण रिक्षा चालक आणि ते अशा पद्धतीचं नातं आहे, ते पुन्हा एकदा आजची ही रिक्षाची पूजा त्यांच्या हातून खरं तर होते. ताई, मला साधा प्रश्न विचारायचा आहे की काल खरं तर गर्दी झाली, शुभारंभ सभा पंढरपूरमध्ये पार पडली. मोठ्या उत्साहामध्ये अनेक भागातून लोक त्या ठिकाणी आले होते. शहरामधल्या लोकांची मोठी संख्या इथं होती. हे सगळं असताना कसं बघताय, कारण विरोधक सातत्याने आरोप करतायत की घराणेशाहीतून ही उमेदवारी पुढे आले, काय वाटतं?
खरं तर कालची गर्दीच तुम्हाला सांगून जाईल की ही गर्दी होणारच होती, कारण माझी उमेदवारी जी आलेली आहे ती मुळात जनतेतून आलेली आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्य जनतेचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद माझ्या पाठीमागे होता आणि मला आशीर्वाद देण्यासाठी हा जनसमुदाय आलेला होता.
खरं तर विरोधकांकडून हे नॅरेटिव्ह सेट केलं जातं की वर केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे आणि मग इथला देखील नगराध्यक्ष भाजपचाच असला पाहिजे, तर काय उत्तर द्यायचं आहे, तुम्ही काय लोकांना सांगणार याच्याबरोबर?
हे बघा, केंद्रात कुठली सत्ता आहे याच्याशी आपल्याला हे घेणं देणं नाही. मुळात हे जे पंढरपूर शहर आहे ते तीर्थक्षेत्र आहे आणि दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. या तीर्थक्षेत्राला चार वा-, वाऱ्याचा भरपूर असा निधी येतो आणि तो काही मागावा लागत नाही. ब्रह्मांड नायक विठ्ठलासाठी आलेला निधी असतो तो, आणि त्या निधीची जर इथं असणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी व्यवस्थित, अ, पुढं विल्हेवाट केली तर इथली कामंही आपसुक होतात. कुठं तरी निधी कुणासाठी तरी मागावा, मागायला जावं लागत नाही, आपसुकच ब्रह्मांड नायक विठ्ठलासाठी निधी येतो. आणि अगोदरही आलेल्या निधीचं ह्यांनी व्यवस्थित जर, अ, कामं केली असती तर आता आम्हाला ह्या मैदानात उतरून, अ, विकास कामावर बोलावं लागलं नसतं.
त्या निधीच्या व्यवस्थेच्या संदर्भानं मग उद्या तो आलेला निधी जर तुम्ही समजा इथं तो नीट नाही वाटू दिला, शासनाला विरोध केला, विकास कामांना विरोध केला, तर पंढरपूरकरांचं नुकसान होणार नाही.
नाही, तसं मी भालके परिवाराने कधीच कुठल्याही घटकाचं काम करत असताना नुकसान केलेलं नाही आणि मी तसं होऊ देणार नाही. कारण मुळात मी गेली दहा वर्ष या सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचून त्याच्या अडीअडचणी अगोदर समजून घेतलेल्या आहेत आणि ती कामं केलीत. मुळात नानांच्या काळामध्ये ज्यावेळेस नाना इथं होते त्यावेळेस त्यांनी प्रत्येक अधिकाऱ्याला दारोदारी नेऊन समोरच्या व्यक्तीचे कामं करण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्याकडून तर कुठली, अ, अडवणूक जनतेची कधीच होणार नाही.
खरं तर हा विषय निघाला म्हणून प्रश्न आहे की भालके परिवार हा निवडणूक या काळामध्येच फक्त पंढरपूरमध्ये दिसतो, इतर वेळा तो दिसत नाही, असा एक आरोप विरोधक करतायत, तर काय सांगणार आहे तुम्ही विरोधक?
हे बघा, काल तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला माझी इलेक्शन, अ, म्हणजे झाली होती, नि-, निकाल लागला होता. त्याच दिवशीपासून मी, अ, सर्वसामान्य जनतेत उतरून काम केलेलं आहे. चोवीस तारखेला आमच्या, अ, बापूचं, अ, घरी कार्यक्रम होता, तर त्याला विचारू शकता तुम्ही, मी तिथे त्या कार्यक्रमाला हजर राहिलेली आहे. ग-, समाजामध्ये काम करत असताना हार जीत ही कुठेतरी बाजूला ठेवून मला काम करायचंय, कुणासाठी करायचंय, तर नानांनी जी सर्वसामान्य लोक माझ्यासोबत कमवून दिलेली आहेत त्या प्रत्येकाच्या सुखदुःखात जाऊन तिथं त्यांना त्यांच्या अडीअडचणीला, अ, मला आव-, त्यांनी मला आवाज दिल्यावर तिथं पोहोचायचं काम मी केलेलं आहे. चुडं बांगड्या विकणाऱ्या माझ्या महिला असतील किंवा हार फुले विकणाऱ्या माझ्या, माझा बांधव असेल, या प्रत्येकाने जेव्हा तिथं मंदिर, मंदिर परिसरामध्ये नगरपालिकेने कारवाई केली होती त्यावेळेस या लोकांनी मला तिथं बोलून त्यांची अडचण सोडवण्याचं काम मी केलेलं आहे. पासष्ट एकरातल्या लोकांना ज्यावेळेस वारीच्या काळामध्ये तिथं बसू दिलं जात नव्हतं त्यावेळेस विरोधक कोणी तिथं त्यांच्या, अ, दुःख जाणून घ्यायला आले नव्हते. अक्षरशः चहाला आणलेलं दूध सुद्धा महिलांचं तिथल्या लोकांनी ओतून दिलं होतं. एवढा गलिच्छ प्रकार होत असताना विरोधक कुणीतरी सत्ताधारी म्हणून तिथं आला नाही, पण प्रणिता भालके एक सर्वसामान्यांचा कार्यकर्ता म्हणून मी तिथं होते. आणि दुसरी गोष्ट, आमच्या बागवान मोहल्ल्यासमोर एवढा मोठा खड्डा येणाऱ्या जाणाऱ्याला दिसत होता. तो खड्डा बुजवला न गेल्या कारणाने कितीतरी ऍक्सिडेंट तिथं होत होते. तिथल्या लोकांनी मला बोलवलं आणि तिथं मी उतरून इलेक्शन झाले आणि माझा पराभव जरी झालेला असला तरी मी तिथं उतरून काम केलेलं आहे. माझी एकच भावना आहे की सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून त्यांचं काम करणं, कुठली सत्ता कुठलीही बलाढ्य शक्तिस्थान माझ्याकडे नसताना जनता हीच माझी ताकद आणि ह्यांच्या साथीनंच मी समाजात काम करत आलेली आहे.
खरं तर तुमच्याकडे देखील अकरा वर्षाची आमदारकी होती आणि अडीच वर्षाचं इथलं नगरपालिकेचं नगराध्यक्ष पद होतं. तुम्ही काय केलं असं? तुम्ही तुमचा हिशोब द्या आणि तो हिशोब तुम्हाला विचारावा असे परिचारक म्हणतात.
हे बघा, अकरा वर्षाच्या आमदारकीचा हिशोब परिचारकांनी विचारूच नये, कारण नानांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये कामं केलेत म्हणून तर त्यांची हायट्रिक झालेली. काम करणाऱ्या माणसालाच लोक मतदान करतात. काम नानांनी केलं होतं, त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून तीन टर्म नानांना संधी दिली आमदार व्हायची. आणि राहता राहिला अडीच वर्षाच्या काळातला प्रश्न, तर खरं तर त्यांचं कालचं मी बघितलं, त्यांनी अडीच वर्षाच्या काळातला हिशोब मांडलेला आहे. तर नानांच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री जे अशोकराव चव्हाण होते त्यांच्यामार्फत नगरोत्थान जी नगरोत्थान योजना आली होती त्याच्या अंतर्गत अठ्ठावन्न कोटीचे रस्ते आपल्या पंढरपूर शहरासाठी मंजूर केले होते. खरं तर माझ्याकडे ती लिस्टच आहे त्या कामाची, जी लिस्ट मी सोबत घेऊन फिरत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते संत गाडगे बाबा चौकापर्यंतचा रस्ता असू द्या, भाई राऊळ ते माळी वस्तीचा चौकचा रस्ता असू द्या, न्यायाधीश बंगला मार्केट यार्ड ते केबीपी कॉलेजचा चौकाचा रस्ता असू द्या, अर्बन बँकेपासून अंबाबाई पटांगणापर्यंतचा रस्ता नानांच्या काळात झालेला आहे, भाई राऊळ ते रेल्वे रुळापासून एस टी स्टँडचा रस्ता आमच्या नानांच्या काळात झालेला आहे, इसबावीमध्ये दहा लाख लिटर पाण्याच्या टाकीचं काम नानांच्या माध्यमातून झालेलं आहे, इथं बिडारी बंगल्यापाशी दहा लाख लिटरच्या पाण्याच्या टाकीचं काम नानांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि दीड कोटीचं अग्निशामक केंद्राचं काम देखील नानांच्याच काळात झालेलं आहे. लिंक रोडचं जलशुद्धीकरणचं ते पूर्ण ओपन होतं, तुम्हाला बघ पूर्वी बघितलं असेल माहित नाही मला, पण ते कंपाऊंड करण्याचं काम देखील नानांच्या माध्यमातून अडीच वर्षाच्या काळामध्ये झालेलं आहे. तसंच आपल्या शहरामध्ये जे महापुरुषांचे पुतळे झालेले आहेत भव्य दिव्य असे, त्यात मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असू द्या, महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा असू द्या आणि तसंच अण्णाभाऊ साठेंचा पुतळा देखील नानांनी त्यांच्या काळामध्ये दिला आणि आजही देखील का तो बंदिस्त ठिकाणी का ठेवला गेला आहे हा माझा विरोधकांना प्रश्न आहे. खरं तर मुळात नानांच्या कामाची पद्धत त्यांनी विचारायची म्हणजे त्यांना तो अधिकार नाही, कारण लोकांना माहित आहे नानांनी काय कामं केली ते आणि लोकभावनेतून नानांनी तीन टर्म आमदारकी केलेली आहे.
खरं तर त्यांच्या कुटुंबातून आम्ही उमेदवार दिला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. भालकेने मात्र कुटुंबातून उमेदवार दिला हे एक त्यांचं म्हणणं आहे. आणि सतत उमेदवाराच्या मैदा उमेदवारी म्हणून मैदानामध्ये एका बाजूला प्रणिता भालके आणि श्यामलताई शिरसाट अशा दोन महिला नगराध्यक्षासाठी समोरासमोर असताना परिचारक भालकेमधून भगीरथ दादा आणि बाकीची नेते मंडळी तिकडून पापरकर असतील, ही पुरुष कंपनीच जरा थोडंसं मैदानामध्ये आम्हाला दिसायला लागले का? तुम्ही महिला कुठं आहात?
हे बघा, मुळात त्यांनी जो हे केलेलं आहे की तुमच्या घरातून उमेदवारी दिली, त्यांनी देखील मला काल फिरताना म्हणजे बघायला मिळालं की होतच की की आमच्या घरातला उमेदवार दिला जाणार आहे. त्यांनी तसा सर्वेही टाकला होता, पण त्या सर्वेमध्ये ते स्वतः मागं गेलेले आहेत. मुळात परिचारक जनतेतून निवडूनच येऊ शकत नाहीत हे त्यांना देखील माहित आहे. आणि दुसरी गोष्ट राहता राहिली, ही जी इलेक्शन आहे नगराध्यक्ष पदाची ती कुठेतरी परिचारक भगीरथ भालके किंवा लक्ष्मण शिरसट यांची नाही, ही इलेक्शन आहे प्रणिता भालके आणि आदरणीय श्यामलताई शिरसट यांची ही इलेक्शन आहे. खरं तर हा संविधानाने दिलेला आम्हा महिलांना अधिकार आहे. आमच्या महिलांचा आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न हे करत आहेत का काय असं मला वाटते. कारण परिचारकांचं महिलांबद्दल काय मत आहे हे अख्ख्या देशानं बघितले. इथं माझ्या मायमाउल्यांना माझं आव्हान आहे की हा व्यक्ती जर आपल्या दारात मत मागायला आला तर त्याला कुणीही मतदान करू नका. अख्ख्या संबंध स्त्रीवरती, स्त्रीच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचं काम या परिचारकांनी केलेलं आहे. त्यामुळे महिलांबद्दलची जी प्रतिमा आहे परिचारकांची ती सगळ्या देशाने बघितलेली आहे. आजही आमचं महिलांचं आरक्षण असताना ही जागा महिलेला सुटलेली असताना देखील कुठंतरी त्या ताईंना पुढं न करता त्यांचा आवाज दाबण्याचा, आदरणीय श्यामलताईंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हे परिचारक आणि लक्ष्मण शिरसट साहेब करत आहेत असं मला वाटते. आणि आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न कुणीही करू नका. आम्हाला ही संविधानाने दिलेला अधिकार आहे. आणि तुम्ही जुना इतिहास बघितला आहे, अहिल्याबाई असतील, जिजाऊ असतील, झाशीची राणी लक्ष्मीबाई असेल, माता रमाई असेल, अशा अनेक रणांगणांनी फील्डवर उतरून काम केलेलं आहे. आणि ह्या महाश्री महापुरुष असणाऱ्या महापुरुषांनी जसं आम्हाला जे योगदान त्यांचं दिलेलं आहे, ज्या राजमाता जिजाऊंचा इतिहास सांगणारी आपली महाराष्ट्राची भूमी आहे, अहिल्याबाईंचा इतिहास सांगणारी, या भूमीमध्ये महिलांनी चांगलं काम केलेलं आहे की मग आम्हाला दिलेल्या संधीचा आवाज दाबण्याचं काम तुमच्या माध्यमातून होते असं मला वाटते. आणि आमचा आवाज कुणीही दाबू शकत नाही. आम्ही महिला म्हणून आईच्या भूमिकेत, आम्ही उलट आम्ही तुमच्या तुलनेत आईच्या भूमिकेत काम करू. नगराध्यक्ष पदावर ज्यावेळेस मी जाईल त्यावेळेस मी माझ आईच्या भूमिकेत असणार आहे. आणि माझं एवढंच सांगणं आहे की ज्यावेळेस मी नगराध्यक्ष होईल त्यावेळेस सर्वसामान्य लोकांना, उलट त्यांचेही काहीतरी नगरसेवक येतील त्यांनाही माझेच म्हणून मला काम करावं लागणार आहे. शेवटी मला जनतेचा विचार जास्त महत्वाचा आहे की लोकांची कामं झाली पाहिजेत.
निवडणूक कुठं तर मूळ मुद्द्यापासून भरकटली जाते असं वाटतंय का? कारण पंढरपूरमध्ये धुळीची समस्या प्रचंड आहे, ती उपनगरांपासून खाली नदीपात्रापर्यंत दिसते. येणाऱ्या नदीमध्ये जे पाणी आपलं वर मलपेवड्यातनं मिसळतंय ते मैला मिश्रित पाणी आणि अक्षरशः पंढरपूरला ते मैला मिश्रित पाणी पाजण्याचं पाप होतंय अनेक वर्ष. आणि जिथं मैला मिश्रित पाणी नदीपात्रामध्ये येते अगदी त्याच्या पुढे जाकवेला जिथून हे पाणी उचललं जाते, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्या शहरामध्ये ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये, शहरामध्ये पार्किंगची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जी खालची लोकवस्ती आहे तिथं गटारीची समस्या आहे. या शहरामध्ये सर्वसामान्य नागरिकांना तर सोडाच, परंतु नगरपालिकेच्या इमारतीमध्ये बसणाऱ्या महिलांसाठी सुद्धा मुतारीची व्यवस्था नाही, पुरुषांसाठी ती व्यवस्था नाही, भाजी मंडईमध्ये गोंधळ आहे, प्रचंड अविस्कळीत अशा पद्धतीचं हे शहर आहे. आणि मग ह्या शहराच्या विकासाच्या संदर्भानं बोलणं सोडून ज्या पद्धतीचे आरोप नेते मंडळी करतायत आणि ह्यातून कुठेतरी मुद्दामून हा मुद्दा लोकांच्या मनातनं विसरवायचा आणि मूळ मुद्द्यावरनं हा प्रश्न नेऊन राजकारणात आणि आरोप प्रत्यारोपात ही चार पाच दिवस घालवायचा असं डाव आहे असं वाटतंय.
नक्कीच वाटते, कारण मुळात मी विकासाचं विजन घेऊन इथं उतरलेले आहे. कुणावर आरोप वगैरे करायला मी उतरलेले नाही. मी विकासाचं विजन घेऊन उतरलेले आहे. आज मी ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवशीच मी सांगितलेलं आहे की मला नगरपालिकेच्या इमारतीपासून कामाची सुरुवात करायला लागणार आहे. ज्यावेळेस मी मी वेळोवेळी हे सांगत आले की तिथं साधी वॉशरूमची बेसिक सुविधा नगरपालिकेत नसेल तर किती मोठं दुर्दैव आहे. आज इथं एवढ्या महिला आहेत, ह्यांना कुणालाही विचारा, खालच्या भा-, भागात आम्ही जेव्हा, अ, खरेदीच्या हिशोबाने जातो तेव्हा कुठल्याही हायलाइटेड एरियामध्ये एखादी साधी वॉशरूमची सोय तरी आहे का ह्या महिलांना तुम्ही विचारा. आम्ही तिथं खरेदीला गेलो तर तिथून आम्हाला जर इमर्जन्सी वॉशरूमला जायचं असेल तर इथं यायचं का आम्ही?
हम्म, हम्म, हम्म.
ही बेसिक सुविधा न-, चाळीस वर्षाच्या काळात नगरपालिका देऊ शकली नाही. आणि राहता राहिला प्रश्न जो चंद्रभागेचा आहे, तिथे एवढा मोठा नमामी चंद्रभागेला निधी येतो, त्या अंतर्गत कुठलंही काम तिथं स्वच्छतेचं ग-, गेलंच नाही, केलं गेलंच नाही. आज आपण चंद्रभागेच्या नदीपात्रात बघताय की किती घाण आणि अक्षरशः देव देवतांच्या मूर्त्या सुद्धा तिथं अशा, अं, तुटक्या स्वरूपात पडलेल्या आहेत. ते कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. आणि विकासाचं विजन घेऊन समोरच्या व्यक्तीनं माझ्यासोबत उतरावं हेच मी वेळोवेळी त्यांना आव्हान करत आहे आलेले आहे. खरं तर कुठं तर तालुक्याचा वि-, विकास व्हावा, धूळमुक्त पंढरपुर व्हावं, खड्डेमुक्त पंढरपुर व्हावं आणि स्वच्छ सुंदर पंढरपुर व्हावं. पाणी पुरवठा म्हणला तर गेल्या, अ, अ, माळीसाहेब सीओ होते त्यावेळेस मी बघितले की अक्षरशः घरात, अ, जे पाणी नगरपालिका पुरवठा होतो तो म्हणजे गढूळ पाणी आणि आळ्याही सापडल्या गेल्या होत्या. आमचे किरण घाडगे त्यावेळेस आम्ही त्या तिथं नगरपालिकेत जाऊन एक लेटर देऊन आवाज देखील उठवला होता त्या पाण्याच्या संदर्भात. कुठं तर लोकांच्या आरोग्याशी खेळ होतोय असं मला वाटतंय आणि आजही देखील तसंच आहे. विविध भागात व्यवस्थित सुरळीत पाणी पुरवठा आणि तो स्वच्छ होत नाही, नियमित म्हणण्यापेक्षा तो स्वच्छ होत नाही आणि कुठेतरी हा स्वच्छ पाणी पुरवठा, अ, केला गेला पाहिजे. त्यासाठी माझं पुढचं पाऊल असणार आहे की जी पाण्याची फिल्ट्रेशन क्षमता आहे ती वाढवली गेली पाहिजे, त्याचा टी डी एस वेळोवेळी चेक केला पाहिजे, त्याचं शुद्धीकरण वेळोवेळी चेक करूनच मग नागरिकांमध्ये ते डिस्ट्रीब्यूट केलं पाहिजे, जेणेकरून येणार कुठल्याही नागरिकाच्या जीवाशी खेळ होणार नाही. आज आमच्या महिलांना इथं विचारा तुम्ही की किती लहान लेकरं आमचे आजारी पडतात, खिशाला न परवडणारा खर्च त्यांना तिथं द्यावा लागतो आणि ह्यावरती कुठलीही नगरपालिका, अं, आपल्याला काहीच सवलत देत नाही. आजारी पडलेल्या लेकराला नगरपालिकेच्या दवाखान्यात न्यायची सुद्धा सोय राहिली नाही. त्या दवाखान्याची अवस्था तुम्ही तिथं जाऊन बघा, अतिशय वाईट अशी अवस्था आहे. आमची लेकरं शाळेत शिकायची म्हणलं तर आमच्या लेकरांना गोरगरिबाच्या शिकायला म्हणलं तर नगरपालिकेची एकही शाळा तिथं चांगल्या अवस्थेत नाही. आज डिजिटल युगामध्ये आपण वावरतोय, अ, संगणक क्रांतीकडून ए आय कडे वाटचाल आपण करत असताना आमच्या सर्वसामान्यांच्या मुलांना, अ, चांगलं शिक्षण मिळावं हा पण अधिकार नगरपालिकेने आमच्याकडून काढून घेतलाय का काय असं वाटतंय? विचारा ह्यांना तुम्ही की कुठली नगरपालिकेची शाळा चांगली आहे की जिथं आम-, आपला, अ, पालक पाल्य पालक चांगला धाडसानं पाठवू शकतो, निष्काळजी निक म्हणजे काळजी न करता पाठवू शकतो, अशी एकही शाळेची इमारत राहिलेली नाही. त्या दृष्टिकोनातून मला प्रयत्न करायचे आहेत की आज आपण दिल्लीतलं बघताय की कसं स्कूल मॉडेल त्यांनी प्रेझेंट केलेलं आहे, तशा प्रकारे आमचं पंढरपुर का, का नाही व्हायला पाहिजे.